जय शिवराय मित्रांनो, कशा सुशागात ना. तर आज आपण आलो आहे महाराष्ट्रातील सगळ्यात खतरनाक म्हटलेला ट्रॅक म्हणजेच gorakhgad एक्सप्लोअर करण्यासाठी. तर जास्त वेळ नाही होता, चला व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आपण गोरखगडच्या प्रवेशद्वारावर पोहोचलो आहे. बघा, ही अशी कमान आहे आणि कमानातून आपल्याला आत जायचं आहे. तर मित्रांनो, हे गोरक्षनाथांचं मंदिर आणि समोर बघा नंदी महाराजांची मूर्ती आहे. तर आपल्याला त्या साईडला ते बघा गडाकडे जाण्याचा मार्ग आहे, तिथून आपल्याला वरती जायचं आहे. हे जे फॉरेस्ट खूपच डेन्स फॉरेस्ट आहे आणि त्याच्यामध्ये मी सोलो चाललो ट्रॅक करत आणि एवढं घनदाट जंगल आहे की ह्याच्यामध्ये प्राणी तर आहेतच, मागं खूप सारा झाडं हलतील, आवाज यायला आहे, ते माकड वगैरे असतीलच, पण कसं आहे तुम्ही बघू शकता मागे पुढे कोणच नाही, पूर्ण घनदाट जंगल आहे. खरं तर ही जी वाट आहे ती खरंच थकावट देणारी वाट आहे. आपला परत असं वरती जायचं आहे. जर तुम्ही इथेच असाल तर 2-3 बॉटल घेऊया पाणी. 1.5 तासाच्या ट्रॅकनंतर आपण एका जागेवर पोहोचलो आहे. इथे बघा एक फळक आहे गोरखगडचा आणि गोरखगडाबद्दल आणि मच्छिंद्रगडाबद्दल थोडी इन्फॉर्मेशन दिलेलं आहे. मित्रांनो, हे फळक दिसतं बघा, इथूनच आपला ट्रॅक करत वरती जायचं आणि समोर आहे तो gorakhgad. मित्रांनो, आपण गोरखगडच्या पायथ्याशी आलेलो आहे, म्हणजे असं पायथा म्हणू शकत नाही, तर इथूनच आपला ट्रॅक म्हणजे थरारक ट्रॅक सुरू होणार आहे. तर मित्रांनो, स्टार्टिंगलाच ॲडव्हेंचर स्टार्ट झालेलं आहे आणि इथूनच या पायऱ्यातून आपला वरती चढत जायचं आहे. जर मित्रांनो तुम्ही फर्स्ट टाइम इथे येत असाल आणि तुम्हाला हाईटचा फोबिया वगैरे असेल, तुम्ही हा fort स्किप करू शकता, कारण हा डेंजरस आहे. कलावंतीन दुर्ग आणि हरिहरगडपेक्षाही डेंजरस म्हणू शकतो, कारण याच्या ज्या स्टेप्स आहेत ते 85 to 90 degree incline आहेत. मी एवढे गड किल्ले फिरलो त्या कारण थोडा एक्सपिरियन्स आलेला आहे की कुठे पाय ठेवायचा एक्झॅक्टली. तर इथूनच वाट आहे मित्रांनो, तिथं पाण्याचा टाका आहे, तर तिथं जाऊया आपण. तर थोडंसं रिस्की आहे, हे बघा इथं असं आहे पाय ठेवण्यासाठी. आपला वेट राईट साईडला टाका. पण हे आहे इथं टाकं, पाणी सध्या घाण आहे, सांभाळून खालती न बघता आणि ह्या साईडला हात ठेवत ठेवत आपल्या तिथपर्यंत जायचंय. येस, हा तर कलावंतीन दुर्गपेक्षाही डेंजर वाटतो मला. कलावंतीन एवढा पण रिस्की नाही, कारण त्याच्या पायऱ्या खूप मोठे आहेत आणि पाय तर खूपच छोटे आहेत. तर आता आपण हा स्ट्रगल करतोय गडाच्या दरवाजाजवळ पोहोचण्यासाठी. खूपच भन्नाट असा एक्सपिरियन्स आहे, थ्रिलर असं म्हणू शकतो तुम्ही. आयुष्यात एकदा तरी हा ट्रेक करायला पाहिजे. येस मित्रांनो, फायनली आपण पोहोचलो आहे गडाच्या पहिल्या दरवाजाजवळ. हे बघा मित्रांनो, हा आहे गडाचा पहिला दरवाजा. आणि जसं आपण दरवाजाच्या आत आहे ना, हा बघा कातळात कोरलेल्या पायऱ्या आहेत, त्या पायऱ्यातून आपल्याला वरती जायचंय. हे बघा मित्रांनो, एवढ्या मोठ्या पायऱ्या आहेत आणि खूप थंड आहे इथे या कातळामुळे. आणि इथून आता आपण बाहेर आलो.
मित्रांनो, आता फक्त शेवटचा टप्पा बाकी आहे आणि तुम्ही ते बघू शकता, ते कातळात कोरलेल्या लेण्या. तर आतमध्ये जाऊया आपण आणि बघूया एक्झॅक्टली काय आहे ते. मित्रांनो, हे ते लेणी. जसं आपण आतमध्ये येणार, खूप मोकळा स्पेस आहे, म्हणजे आरामात तिथे 20-30 जण झोपू शकतील एवढा स्पेस आहे. तुम्ही इथे कॅम्पिंग वगैरे करू शकता. हा कुत्रा एवढा वरती चढत आला बघा,
रे बसून नको, उभा राहूनच ये.
उभा राहूनच आहे. मित्रांनो, बघू शकता एवढा डिफिकल्ट पोर्शन आणि खालती बघाल तर खोल दरीच आहे, तर इथं जपून हात धरत यावं लागेल.
ये प्रत्येक काय ना खाशील. हा, ये इथे बघ, इथे कपची बघ, इथे कपची बघ.
भारी तेवढी डायरेक्ट आता.
ही इथे ही पुशी बघ, कपची टाक त्या बाहेर.
तर मित्रांनो, हा गडाचा शेवटचा टप्पा. तिथल्या पायऱ्या झिजल्या त्या कारणाने इथं गावकरी आहेत, त्यांनी सीडी दिले आणि या सीडी धरूनच आपला वर पण जायचं. तुम्हाला वरती दिसत असेल त्या पायऱ्या आणि वरती आहे गोरक्षनाथांचं मंदिर. तर चला वर. मित्रांनो, समोर आहे तो मच्छिंद्रगड आणि ह्या त्यातल्या पायऱ्या, इथून आपल्याला वरती जायचं बघा.
जय श्रीराम.
तर मित्रांनो, हा शेवटचा टप्पा, त्याच्यानंतर आपण गडावरती पोहोचणार. पण स्टेप्स आहेत ते खरं खूप डिफिकल्ट अशा वाटत, कारण ते ॲक्च्युली धरायला जागा नाही. जागोजागी तर खोपण्या दिल्या, त्या खोपण्यात धरत जायचं आणि हा 85 डिग्रीचा इन्क्लाइन पायऱ्या दिसतात, कारण तुम्ही बघू शकता. फक्त जो हात आहे तो प्रॉपर ग्रीप करा आणि चढावरती, कारण चुकीला माफी नाही आहे. हरिहरपेक्षा हे जास्त डेंजर वाटतं असं वाटतं की काय मला. येस. अरे मित्रांनो, या पायऱ्या संपन्न झाल्या, जेवढं चढतो तेवढं
जास्त मज्जा आहे.
हीच तर मजा आहे पण. चला, पण इथला व्ह्यू बघू शकता तुम्ही माणसा,
कुठे झेंडा? हो हो, तुफान लागला पण बोलायचं बंद नाही केलं.
क्लास व्ह्यू बघा. आणि खालती खोल दरी, खोपणे तुटतील भेटते.
येतो झेंडा. अजून चालेल मला.
थरारक अनुभव.
रिस्की आहे.
तो वरती चढत जायचंय, मित्र ऑलरेडी चढत आहेत वरती, तुम्ही पण चढा, <laughs> तुम्ही पण असं चढा. यस मित्रांनो, फायनल स्टेप. बस कोपणे आहेत म्हणून खूप चांगलं वाटतं, नाही तर तुम्ही बघू शकता आयुष्यातला सगळ्यात थरारक अनुभव आहे. चला. छत्रपती शिवाजी महाराज के पोहोचलो. दोन्ही राईट हँड आणि लेफ्ट हँड दोन्हीचा वापर करा आणि शूज आहेत ना ते चांगल्या क्वालिटीचे आहेत, ज्याला ग्रीप असतील, कारण इथं शूजचं खूप महत्त्व आहे इथं.
येस, हो हो भाई साहब, सही आहे. झालं मित्रांनो, जिंकलो आपण, जिंकलो. तर या साईडला बघा, या रानातून जायचं आपल्याला पुढे. मित्रांनो आपण फायनल पोहोचलो आहे गाडीच्या टॉपवरती आणि ह्या हे रानातून आपल्याला जायचं आहे. तर मित्रांनो हे गडावरचं मंदिर आणि समोर आहे गोरक्षनाथचं मंदिर आणि आहे समोर ही पिंडी. मित्रांनो इथं बघा सगळीकडे माकडच माकड अटॅक करायला आले तिथे सगळीकडे. कारण तर जरासं आम्ही जेवण ओपन केलं, म्हटलं काहीतरी खाऊ, पण बाई गँगच आली सगळीकडे.
बाबा तुझ्या अंगावर येईल ना तो.
तर चला इथून खालती जाऊ आपण. आणि गँग चिप्स घेऊन गेले. <laughs> खूप डेंजर माकडे तिथले मित्रांनो.
भाग पांडे भाग.
आणि बघा इथं हा माकड हे अटॅक करायला भाई इथं आपल्याला.
हे तो बॉडी बिल्डर वाटतोय त्यांचा.
हा आहे गोरखगडचा व्ह्यू आणि इथे आहे महादेवाचा मंदिर. जो आपला डेंजर भाऊ जीव धोक्यात घालून आपल्यावरती अटॅक करतोय. तर मित्रांनो खूप भन्नाट असा एक्सपिरियन्स होता. आपल्याला 2 तास लागले गडावर पोहोचण्यासाठी. जर तुम्ही हा ट्रॅक करत असाल तर सांभाळून ट्रॅक करा, कारण जागोजागी माकड वगैरे आहेत आणि जी वाट आहे त्या पहिल्या एकतर पायऱ्या पूर्ण झिजलेल्या आहेत, त्या कारणाने स्वतःची रिस्पॉन्सिबिलिटी घेऊन या. आणि जर मित्र येत असेल तर त्यांची काळजी घ्या, स्वतःची काळजी घ्या आणि गोरखगडला एक्सप्लोअर करा. तर मित्रांनो आपण गडाच्या खालून एक ध्वज आणला होता, तोच आता ध्वज त्या झाडावर बांधणार आहे. भाई वरती चढलेला आहे बघा, तो आता हा बघा मित्रांनो थरारक अनुभव.
हे बघ आता.
इथून सावकाश आपल्या खालती उतरायचं आहे. जर ह्या साईडला बघाल तर मला वाटतं ही दरवाजाची कमान असू शकते. काय हे बघा, पण रान असल्याने आपल्याला दिसत नाही एक्झॅक्टली काय आहे ते, पण ही कमान असू शकतं. आपलं असं जायचं आता. तर मित्रांनो हा आहे सगळ्यात डेंजरस पोर्शन गोरखगडचा. बघू शकता डायरेक्ट हे 90 डिग्रीज आहे, तर इथं खोपण्या देखील नाहीत खाली उतरण्यासाठी. आणि एक हातात माझी स्टिक आहे, सो जाताना आणि जपून जावं लागेल. भेटेल तिथे पाय ठेवू आपण. हे बघा हा एवढा सगळ्या आणि ही पायऱ्याच नाहीत बघा. इथं आपल्याला खोपण्या दिसतात बघा, तिथे जवळ जायचं आपल्याला.
भावा, तू कुठे आहे?
आलो आलो ब्लॉगर तुमच्या मागच आहे बोलत बोलत.
तू घाबरू नको, तुला आम्ही मोठा करणार.
<laughs>
खूप मस्त भाई. हरिहर फक्त नाव आहे.
हे त्याच्याहून डेंजर वाटतंय मला.
मर्द मर्द फक्त गोरखगडला असते.
हरिहर जास्त डेंजर gorakhgad आहे.
बरोबर आहे.
कॉमन माणसं आता. तुम्ही ऑनेस्ट मित्रांनो, हा गड लईच डेंजर आहे. मोस्ट ऑफ the trackers आहेत ना ते इथं वरती चढत नाहीत. ती खालती लेणी आहे बघा, तिथूनच परत जातात, कारण हा खूपच डेंजर आहे. हा दोन्ही कलावंतीन, हरिहरगड आणि हडसर या तिन्ही किल्ल्यांना मागं सोडतो. म्हणजे
महाराष्ट्राची शान
ट्रॅक लेवल म्हणला तर स्टार्टिंग तर इझी आहे, पण जसं वरती चढणार तर खूप डिफिकल्ट होत चाललं
शिवाजी महाराज.
आहे.
तिथून खाकी सफेद शर्ट खाकी आले, इथून याच चालायचं.
हा ना, असं
हे बघा मित्रांनो,
ए निली बँड होती ना तुम्हाला?
नेली ना आम्हाला खाकी होती.
इथून आलो आपण.
खाकी लास्ट आम्हीच होतो त्या खाकीला लास्ट वाटतंय.
लिटरली 90 डिग्री आहे, लिटरली 90 डिग्री.
आपण हो ना, किती बँड होती? आता काय नाही वाटत.
मी 2002चा आहे. मी एक तर पळाला खाकीला कामावर पळाला.
उतरताना थोडा थरारक आहे इथं मित्रांनो, कारण इथं पायऱ्या दिसत नाही खालच्या साईडला. चढताना ओके, पण उतरताना इथं पायऱ्या दिसत नाही पहिली गोष्ट, त्या कारणाने थोडंसं रिस्क आहे. पण thank God ते खूप नाही, त्या कारणाने आपण इझिली चढू शकतो. आयुष्यातला सगळ्यात थरारक अनुभव हाच आहे. जर तुम्ही ह्या किल्ल्यावर नाही आला तर तुम्ही कुठेच नाही फिरला. येस मित्रांनो, फायनली जो डेंजरस पोर्शन होता तो झालेला आहे. हा सगळा डेंजरस पोर्शन होता आणि आपल्याला असंच उतरत खाली जायचं आहे. तर मित्रांनो, हा एक शेवटचा टप्पा, म्हणजे आपण खालती उतरत आहे. तर पायऱ्या बघू शकता, ह्या वर्षानुवर्ष पावसात पडून पडून झिजल्यात बघा, त्या कारणाने जपून खालती उतरायला लागणार आहे. आणि माझ्या समोरच आहे तो नाद खुळा करणारा व्ह्यू. हे बघा, या साईडचा व्ह्यू एकच नंबर. खूपच डेंजरस ट्रॅक आहे हा, नादच. विषय हार्ड झालेला, विषय हार्ड. येस, तर माकड आहे त्या कारणाने आणि भीती वाटते. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण gorakhgad एक्सप्लोअर केलेला आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, मित्रांनो शेअर करायला विसरू नका. शेवटचं म्हणजे भावाच्या चॅनलला सबस्क्राईब करून विसरू नका. तर मग मित्रांनो, भेटू असल्याच कुठल्या तरी भन्नाट वाल्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.